सुटला मेगा फायनल सुटला आणि एक गाडी बाद झाली. सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी मेगा फायनलचा? अतिशय सुंदर लढत झाली. मुरला एकदाच रिप्ले घ्या आणि लगेच बंद करा. एकदाच रिप्ले घ्या आणि लगेच बंद करा आणि निकाली पंच गाडीमध्ये या. एक जणानं मेगा फायनलचे निकाल तोपर्यंत काढा, तोपर्यंत क्वार्टर फायनल लावून घ्या बापू.
आणि काय होते, पब्लिक सगळं मध्ये निकाल रेषेवरती येते. निकाल देताना परत अडचण निर्माण होणार आहे. निकाली पंच आपण सुद्धा मागं सरून उभा राहा, निकाल रेष मोकळी ठेवा.
ओ बाबा, का मध्ये उभं राहिलाय? हा पंच एक जणांनी या गाडीत, गाडीत एक जणांनी या, कागद पेन घ्या आणि ते निकाल काढून ठेवा तोपर्यंत.
गाडीत बसून निकाल तयार करा. निकाल रेषेवर कुणी नाही थांबलं तरी चालेल. सगळे चला इकडं आणि बाकी सगळे मैदान मोकळं करा. चला ना मागे सगळे सरका.
अक्षय, गणेश, गणेश बाबर, एक जणानं गाडीत या, त्याच्यावरती कागद पेन घ्या आणि त्या क्वार्टर फायनलचे फायनल निकाल घ्या तेवढं काढून. आहेत का, बसलेत का? हा घ्या सगळे.